मिरजेचे आराध्य दैवत हजरत सय्यद ख्वाजा शमना मीरा आणि हजरत सय्यद ख्वाजा शमशुद्दीन मोहम्मद मिरा साहेब यांच्या सहाशे पन्नासाव्या उरुसानिमित्त महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियातर्फे ऐतिहासिक गलेब अर्पण कार्यक्रम पार पडला या पवित्र सोहळ्यात पत्रकार संघाने प्रथमच दर्ग्यात गलेब अर्पण करण्याचा मान मिळवला आहे हा ऐतिहासिक क्षण साध्य केल्याबद्दल दर्गा खादिम तर्फे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या कार्याची विशेष दखल घेण्यात आली आणि संघाचे कौतुक व अभिनंदन करण्यात आले या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री सिद्धार्थजी भोकरे साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभली सांगली जिल्हाध्यक्ष राहुल मोरे यांच्या नेतृत्वाखाली हा गलेबर्पण सोहळा पार पडला या कार्यक्रमाला डिजिटल मीडियाचे अनेक पदाधिकारी व पत्रकार उपस्थित होते जिल्हाध्यक्ष राहुल मोरे जिल्हा उपाध्यक्ष विक्रांत लोणवे जिल्हा सचिव राकेश कोळेकर मिरज शहराध्यक्ष गीतांजली पाटील मिरज शहर उपाध्यक्ष अबित शेख अँकर प्रज्ञा मॅडम सांगली जिल्हा संघटक गणेश वायदंडे युवाग्राम सांगली जिल्हा प्रतिनिधी अमन पटेल मिरज शहर प्रतिनिधी वाहित शेख अयान शेख पत्रकार धनंजय शिंदे अर्थसहाय्य निधी बँक मॅनेजर महेश कांबळे सांगली शहराध्यक्ष मयुरी नाईक सांगली शहर कार्याध्यक्ष नित्यानंद कुंभार वृत्तवेक प्रतिनिधी मनोज कांबळे कुंभशिल्प साप्ताहिकचे संपादक तसेच मोईन शेख मोहसीन शेख रियाज शेख हमीद शेख इत्यादी संघटनेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते सहाशे पन्नास वर्षांनंतर पत्रकार संघातर्फे गलेब अर्पण केल्याने हा ऐतिहासिक क्षण पत्रकारितेच्या क्षेत्रासाठी गौरवशाली ठरला आहे हा उपक्रम भविष्यातही असाच सुरू ठेवण्याचा मानस संघाने व्यक्त केला आज इथं गणित चालवण्यासाठी उपस्थित राहील आणि आमचे राहुलजी मोरे बरेच पत्रकार मंडळ आणि हे इनिशिएटिव्ह घेतलं या वर्षी म्हणजे अगदी सहाशे पन्नास वर्षानंतर म्हणतो आपण खूप मोठी गोष्ट आहे आणि दरवर्षी ही करता पाळीतील ही कर जबाबदारी दर म्हणून आम्ही लक्ष घालू आणि हे दरवर्षी आम्ही करू इकडं आल्यामुळे कायमच वातावरण इथलं मेजर असतोच कायम आनंदी वातावरण असतं मी देखील सहा वर्षानंतर आज दर्ग्याला भेट दिली सहा वर्षा आधी मला लक्षात आहे कुस्तीचं मैदान व्हायचं या ठिकाणी कुस्ती खेळायला मी यायचो आज इथं गलीप चढवला अभिमान वाटेल धन्यवाद दर्ग्याच्या सातशे पन्नासव्या वंचांच्या निमित्ताने या ठिकाणी आज अनेक वर्षापासून अनेक समाजाच्या संघटनाच्या किंवा प्रशासनातील गणित या ठिकाणी येत होते मात्र पहिल्यांदाच पत्रकार संघटनेकडून या वेळेला अर्पण केला आणि मी परंपरा एकून पुढे सुद्धा चालू ठेवण्याची गवाई सिद्धार्थ भोकर साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे आणि हे परंपरा आपण अर्ज पुढे चालू होती अशी मी निराशा या गडासाब दर्गा हा फक्त महाराष्ट्रात नव्हे भारतामध्ये हिंदू मुस्लिम एक्याचे म्हणून प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी अनेक समाजाला मान सन्मान या ठिकाणी आहे खास करून पहिला गलेबचा मान चरमकार समाजाला त्यानंतर पोलीस खात्यात गेलेपंतर महानगरपालिकेचे गेले पाणी दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी गंगलेपचा कार्यक्रम होतो त्या दिवशी महाराष्ट्र शासनाचा गेले असे काही मानाचे गेले या ठिकाणी घालत असतात देशभरात नाही तर परदेशातून सुद्धा या ठिकाणी वृशाचे निशोटाने आणि खास करून आमदार साहेबांच्या संगीताच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने हजेरी देण्यासाठी नामवंत कलाकार या ठिकाणी उपस्थित असतात आता ज्या दोन दिवस अगोदर या संगीत कार्यक्रमाचा सांगता समारंभ झाला त्यामध्ये पद्मश्री पुरस्कार परत अनेक महाराष्ट्र आणि देशाचे नामवंत विजेते कलाकार या ठिकाणी त्यांनी संगीताच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी हाजेरी लावली आपण सुद्धा दरवर्षी या ठिकाणी आपल्या संघटनेमार्फत गलेपण अर्पण करण्यासाठी यावं आपण या ठिकाणी साहेबांच्या सहाशे पन्नासाव्या ओळीसाच्या निमित्ताने गलेब अर्पण केला त्याबद्दल सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो आणि निरासाच्याकडे आपण सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं आणि आपण मिरजेमध्ये सर्वच हिंदू मुस्लिम एकत्रित होतो पुढे सुद्धा साहेबांचा पुरुष आणि गलेब कायम आबादे ठेवण्यासाठी प्रयत्न करावं मी मीरासाहेबांकडे प्रार्थना करतो आणि आपण या ठिकाणी आला गलेब अर्पण केला त्याबद्दल खादीम जमात तर मी पुन्हा एकदा आपले सर्वांचे आभार मानतो